तुम्ही बघू शकतात ब्रिजवर पटरी टाकायचं काम पूर्ण झालेलं आहे पहा. बऱ्याच कमेंट येत होत्या मित्राच्या की ब्रिजवर पटरी टाकली का नाही. ब्रिजवर पटरी टाकलेली आहे मित्रांनो, बघू शकतात तुम्ही आता. पूर्ण काम झालेलं आहे पहा. मधल्या लाईनचं म्हणजे मधल्या टप्प्याचं अमळनेर ते विघनवाडी ब्रिजवर पटरी टाकायचं काम पूर्ण झालेलं आहे. कोणी नवीन असन चॅनलवर तर सबस्क्राईबर करा, शेअर करा. आपण आलेलो आहेत पहा आता विघनवाडी रेल्वे स्टेशनवर. आपण सध्या आहेत मित्रांनो विघनवाडी रेल्वे स्टेशनवर. पाहू शकतात इकडे बी काम पूर्ण झालेलं आहे. इथे क्रॉसिंग आहे पहा सगळी. समोर बिल्डिंगचं काम चालू आहे पहा, तुम्हाला दिसत असेल समोर.
अंबळनेरपर्यंत गाडी चालू आहे पहा मित्रांनो. अंबळनेर ते आष्टा कडा नगर गाडी चालू आहे. डेमो गाडी चालू आहे पहा सध्या. एकच फेरा आहे येळातून. ही मोरल्या महिन्यात चाचणी घेण्यात येणार आहे पहा विघनवाडीपर्यंत. की मोरल्या महिन्यात इथपर्यंत चाचणी घेण्यात येणार आहे. हे बिल्डिंगचं काम चालू आहे पहा मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. मित्राच्या बी मला कमेंट येतात की बीड ते विघनवाडी रेल्वे स्टेशनचं किती अंतर आहे, की किती किलोमीटर आहे. मित्रांनो, विघनवाडी ते बीड हे 35 किलोमीटर आहे. की विघनवाडी झाल्याच नंतर आपलं रायमोचं एक रेल्वे स्टेशन आहे. त्याच्यानंतर आपलं राजुरी, नवगण राजुरीचं एक रेल्वे स्टेशन आहे. मग डायरेक्ट बीड आहे. की त्या साईडला काम चालू आहे पहा बीडच्या बी. की पटरीचं काम फक्त आपलं राजूरपर्यंतच टाकण्यात आलेलं आहे आणि काही ब्रिजचे काम बाकी आहेत पहा. पण इगणवाडीपर्यंत गाडी मोरल्या महिन्यात येणार आहे मित्रांनो, म्हणजे शेवटच्या महिन्यात असं सांगण्यात येत आहे.